अनघा घैसासांनी भर सभेत प्रशासनाची कानउघडणी केल्यानंतर अशा प्रकारच्या अनेक घटना समोर यायला सुरुवात झाली आहे. सरकारच्या अनास्थेपायी समाजातल्या तळागाळात लपलेलं क्रीडा नैपुण्य प्रकाशात येण्यापासून वंचित राहिलंय. पुण्यातली जलतरणपटू jalja shirole हिची कहाणी ही वेगळी नाही.
अनेक मेडल्स आणि ट्रॉफींनी जलजाचं कपाट सजलंय, पण जलजाच्या मनात एकच सल आहे. आपल्या या खेळाची आवड आता कशी जपायची हे प्रश्नचिन्ह तिच्या समोर आहे. कौटुंबिक पार्श्वभूमी अत्यंत गरिबीची असल्यानं या खेळासाठी लागणारा आर्थिक भार तिला पेलवत नाहीये. राष्ट्रीय पातळीवर अनेकदा महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करून सरकारकडून एक रुपयाचीही मदत तिला का झालेली नाही असा प्रश्न तिनं विचारलाय.
महाराष्ट्र शासन आहे आपलं, ते खर्च करतं सगळा, म्हणजे आपली सोय पण करतं सगळी, पण त्यांची सोय फार हलक्या दर्जाची असते. म्हणजे नेण्या आणण्याचा जी त्यांची सोय असते, रेल्वेचं बुकिंग किंवा तिथं राहण्याची सोय, कधी कधी मुलं आणि मुलींचं हॉस्टेल एकत्र असतं, मुलींचे कधी टॉयलेट्स व्यवस्थित नसतात, खाणं म्हणजे अन्न अजिबात चांगलं नसतं, म्हणजे ॲज अ स्पोर्ट्समन त्यांना जे लागतं ते अजिबात चांगलं नसतं.
जलजाचे वडील रिक्षा चालवतात. त्यांच्या 8 माणसांच्या कुटुंबाची संपूर्ण जबाबदारी त्यांच्यावर आहे. अशा वेळेला कुटुंबाला पुरून उरताना मुलीची खेळाची आवड जपण्याचा ते जीवापाड प्रयत्न करत असतात.
जी मुलं प्रतिकूल परिस्थितीमधनं वर येतात आणि नॅशनल लेवलला जी मुलं खेळतात, मेडल्स काढतात, त्या मुलांची दखल घेतली गेली पाहिजे आणि ती मुलं जागतिक पातळीवरती कशी जातील, त्यांना काय सुविधा पुरवल्या जातील ह्याची त्यांनी काळजी घेणं गरजेचं आहे. जी मुलं राष्ट्रीय स्तरावरती आत्ता खेळतात त्या मुलांची तरी सरकारने दखल घेणं गरजेचं आहे, आपल्या महाराष्ट्र सरकारने तरी.
स्वतःच्या करिअरसाठी जलजानं प्रशिक्षणाचंही काम काही काळ केलं होतं, पण त्याचा परिणाम स्वतःच्या खेळावर होत असल्याचं लक्षात आल्यानंतर तिनं हे काम सोडून दिलं. कॅमेरामन संपत मोरेसह नम्रता वागळे, saam Marathi, Pune.